नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत गावाकडे आणि गावाकडची संस्कृती म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जे शेतातील आहे, जे नैसर्गिक आहे, तर त्याचा ठेवा हा गावामध्ये सगळ्यात जास्त भेटतो. आणि माझ्यासमोर आता तुम्हाला हे बघायला भेटेल की इथे एक आजीबाई आहेत. तर अं, नमस्ते आजीबाई.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते माय.
अं, किती वर्षाच्या हो?
आई, नव्वद वर्ष झालं असेल माय मला.
नव्वद वर्ष झालं का?
होय होय.
आणि ही ही काम किती किती दिवसापासून?
नव्वद वर्षा नव्वद वर्षाच्या आधी हे- एवढी होती तेव्हापासून धंदा करते, लहानपणापासून ही धंदा करता.
म्हणजे लहानपणापासून तुमच्या? हा. आता तुमचं हा,
एवढे क- दुर्ड्या करीत करीत मोठं करीत तेव्हा तीच सुद्धा डाल मीच केली त्या.
आता तुमचं नाव काय सांगा बरं एकदा.
बाबा भांडणच येऊ देऊ नको बाबा.
ठीक आहे.
हा हा बर.
आता ही व्हिडिओ आहे का, ही सगळेजण बघतात, मग त्यांनी विचारते कोण केरामाय.
म्हणजे केरा माय.
हा हा हा.
हा, आणि कैकाड्याची म्हणायचं, म्हणजे ह्याला कैकाडे म्हणते त्या.
ही आपण आहोत आता Murambi मध्ये आणि आपल्या सोबत आहेत केरामाय.
हा
तर त्यांचं ही जवळपास त्यांनी लहान असल्यापासून ही काम करतात.
हा हा, लहानपणापासून दहा वर्षापासून हे धंदा करते. माझ मी दहा वर्षाची मुलगी होते तेव्हापासून धंदा करते बघा.
हा.
एवढे एवढे कुरकुले करीत करीत मोठे.
आ, ही एकदम भारी बनले, मशीनवर बनवल्यासारखं झालं ही एकदम.
हा, भारी बनवलेला.
म्हणजे मधून सांड नाही काय नाही, मी दिसून दिसत नाही इथं का?
सुगा पोरी सगळं लोक इथे येते. नाही
आता तुमच्याकडे इथं नाही, पूर्ण महाराष्ट्रातील लोक विचारतील की बाबा ही आम्हाला देताव का? तर आता ही कशाच्या झाडाचं असते मला सांगा.
त्याला ते शिंदीच्या शिंदीचं फोकाचं झाड म्हणायचे. म्हणजे आधी शिंदी काढीत होते, आता बी काढते, पण आता डोंगरात काढते.
हा हा हा
ते आता तोडून लोक गोरगरिबाने रानं केले.
हा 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 हा.
शिंदीचे मोगेत नेऊन इकित नाहीत का ते शिंदीच्या फाट्या फोक साळून फोक आणून हे चिरून भिजवून केला काय भिजवून.
म्हणजे शिंदीच्या फाट्याचे का? हा हा हा. आता हे किती दिवस चालतं ही असं?
असं हे सांभाळलं तर दोन दोन वर्ष चालते एक नग.
ही का? म्हणजे खराब होत नाही?
हा नग खराब होत.
हा हा. मग आता हे कशाला कशाला वापरता येते?
हा, मग फेक ही तुरीची डाळ डोळ उपसाया, हरभऱ्याची डाळ डोळ उपसाया, आठरो ठेवा, काळं पडणार नाही, कुठे पापड निघणार नाही.
हा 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 हा.
तुमचे पापडे ठेवायला, शिपशे ठेवायला, खरा खोट बाय, शिपशे ठेवायला ती पुन्हा गरम पाणी सुद्धा सोडलं मध्ये तर काय होणार नाही.
हम्म. हा हा. अरे वा,
आणि ते तसंच घटभांड्यामध्ये बसणार, सगळं निचळून जाणार पाणी.
बरं की.
पापड्याचं, कुरड्याचं, शेवायाचं ती सुद्धा ह्याच्यात ठेवतात.
होतात का?
आता फायबर निघालाय म्हणून, नाही तर येशीच एक एका घरी येत होते मग.
हा, ती फायबर काय आता ती फायबर काय तेवढं चांगलं कामाचं नाही म्हणा.
नाही ना, ती एक घंटा ठेवू द्या काळा पडत. त्याच्यात तुम्ही आठ ठेवा पाण्यातून काढून, रोज एक बार पाणी होता, एवढं पाण्यामध्ये राहणार नाही, सगळं वैसून घेणार.
हा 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 हा. चांगलं आहे की.
असलं शिंदीचा पोका ना.
मग आता ही आता तुम्ही कुठं फक्त आजूबाजूच्या गावात विकताव का?
सुगाला ऐकते, मुरबीला ऐकते, सुगो तर आखे
इकडे लातूरला तालुक्यात जाता का जिल्ह्यात खाली का नाही?
आता तर खाली बी पण लातूर चार वस्तीमध्ये कोणा कुणी तर घेणारे असले असे.
हा हा. आता शहरी भागात कमी विकतंय.
हा, आणि ही खेडेगावात एक एक घरी आता सुद्धा चार चार पाच पाच घेते.
चांगलं आहे. ह्याच्यात किती बसतंय माल?
ह्याच्यात हे आपल्या पायल्या टाकलं तर चार पायल्या माल बसते, चार पायल्या शुगर म्हणलं तर पाच पायल्या माल बसते, तोंडाबरोबर चार पायल्या बसते.
चार पायल्या. हा हा हा.
हा, इस्कल इस्कल.
म्हणजे वीस किलोच्या आसपास ह्याच्यामध्ये माल बसतंय.
हा हा
आणि हे कितीला जाते आपलं? दोनशे अडीचशे रुपयाला?
हा, अडीचशेला विकता परत मला दोनशे म्हणले म्या, परत दोनशेच टिपवा नेऊ द्या दोनशे.
वा, आजीबाईंना पन्नास रुपये आपल्याला कमी दिले वा.
हा हा, खरंच कमी दिले.
म्हणजे दोनशे रुपयाला एकदम नैसर्गिक अ, शिप्तर शिपतरच काही?
हा ना, पन्नास रुपयाला किलो शिपतरच म्हणतात, शिपतरच म्हणतात.
हां हां हां. आणि ही आता ही काय आहे तुमच्या?
ही दुर्डी आहे.
ही दुर्डी आहे का?
हा, म्हणजे त्याच्यावर बारीक ही इनकर ह्याची, ह्याच्यातून तर हा ह्याच्यातून डाळ गळत नाही, थोडा कणीर गळत नाही, मध्येच बसताना पाणी तुम्ही किती चिकूल घाला लगेच खाली येते.
म्हणजे बारीक बारीक मध्ये. हां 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 हां.
हा हा, आधीपासून लोक हीच घेत होते, आताही फायबर झालं मग नकली बाजार सुबायचे बुरीचे ह्याच्याशिवाय वापरत नाही.
भारी आहे की मग. हां हां
हा
हां हां हां. चांगलं ना, गावात म्हणल्या अशा सगळ्या जुन्या गोष्टी येणारच ठरल्या.
हा मी का म्हणाले, मी दहा वाजता असताना आता ऐंशी वर्ष झाली धंदा करते, मोठा धंदा, मोठ्या कणकी सुद्धा करते मी.
हां हां.
हा मग नवऱ्याला घेऊन.
भारी आहे की.
हा, दहा पोत्याची कणिक, पाच पोत्याची कणिक, हे फायबरने केलं बाबा आमचं, नाहीतर लय आमचं आम्हाला बक्कळ म्हणते फोक पर मागा, गाडी जाऊन गाडीला पैसे द्याता नग बाबा, आम्हाला फोक फेक नक म्हणता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
<laughs> हा, इकडे इकडे आमच्या आणता खरेदी आमच्या एकता <laughs>
चांगलं आहे की. हम्म. होते. तर ही ग्रामीण भागातली इकॉनॉमी आहे, तर ती आपण अ, सांभाळणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही कधी मुरंबीला आलात तर इथे केरामाई आहेत, तर त्यांच्याकडून नक्कीच ही शिपतर असेल, दाल असेल किंवा मोठी दाल असेल तर ती नक्कीच घेऊन जा.
हा मुरम. हा, ऐंशी वर्षापासून ही धंदा करताय आम्ही, कोणता धंदा.
आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा. धन्यवाद.